नीरजला त्याचा कॅनडाला जाण्याचा व्हिसा मिळाला होता आणि मी विचार करत होते की नीरजशिवाय मी एकटी कशी राहणार. आमचे खूप मोठे एकत्रित कुटुंब होतं. माझे पती नीरज यांना 3 भाऊ आणि एक बहीण होती. नीरजचे 2 भाऊ त्याच्यापेक्षा मोठे होते आणि ते दोघेही विवाहित होते आणि त्यांना मुलंही होती. नुकताच माझ्या लहान दिराचा साखरपुडा झाला होता, त्यामुळे संपूर्ण घर पाहुण्यांनी भरले होते. माझे सासरे सरकारी नोकरीत होते, तर माझ्या सासूबाई गृहिणी होत्या. त्यांचा स्वभाव खूप कडक होता. सुनेंवर रात्रंदिवस हुकूम गाजवणे आणि स्वतःची कामे करून घेणे, बास एवढेच फक्त त्यांना काम होतं. माझी अवस्था अशी होती की मी एक नंबरची डरपोक होते. माझं फारसं शिक्षणही झालं नव्हतं. मी फक्त 10वीपर्यंत शिकले होते. पण माझ्या आईवडिलांच्या अकाली निधनामुळे माझ्या मावशीने माझा सांभाळ केला. मग जेव्हा नीरजच्या आईने माझ्या मावशीकडे मला लग्नासाठी मागणी घातली तेव्हा मावशीने लगेच हो म्हटले. मला माझी आवडही विचारण्यात आली नाही. माझ्या सासरच्या घरात सगळ्यांसाठी त्यांच्या स्वतंत्र खोल्या होत्या, पण आमच्यासाठी त्यांनी हॉलमध्ये इकडून तिकडून पडदे टाकून एक खोली बनवली होती. स्वयंपाक झाल्यावर सगळेजण असे तुटून पडायचे की जसे काय बरेच दिवसापासून सर्व उपाशी आहेत. कधी कधी मला पोटभर जेवणसुद्धा मिळत नसायचे आणि वरतून टोमणेसुद्धा ऐकायला मिळायचे की तुझा नवरा कसलीच कमाई करत नाही. उत्तरात मी हे सुद्धा म्हणू शकत नव्हते की मग यात माझा काय दोष आहे. नीरज 2 वर्षांपासून बेरोजगार होता. त्याला मोठ्या कष्टाने कॅनडाचा व्हिसा मिळाला होता. आम्हाला एक लहान मुलगा होता. व्हिसा मिळाल्यावर नीरज मला धीर देऊ लागला की तिकडे गेल्यावर मी इतके कष्ट करेल की तुझी सर्व स्वप्ने पूर्ण करेन आणि आपल्यासाठी एक मोठे घर बनवीन. तू होशील ना माझ्या घराची राणी? नीरजचे आणि माझे बोलणे चालू असताना माझी सासू आणि नणंद हे सर्व गुपचूप ऐकत होत्या. काही वेळाने त्या दोघी आमच्या खोलीत आल्या आणि माझ्या सासूबाई नीरजला म्हणाल्या, तुला एवढं लाडात वाढवलं, लहानाचे मोठे केले आणि आता तू तुझ्या बायकोची स्वप्ने पूर्ण करायला निघाला आहे. तुला तुझ्या आईची आणि बहिणीची जरासुद्धा काळजी नाही का? तेव्हा मी खूप घाबरले होते. मी शांतपणे उभे राहून त्यांचे बोलणे ऐकत होते. माझ्या सासूबाई त्यांच्या मुलाला खूप काय ऐकत होत्या, पण माझ्या तोंडातून एक शब्दही निघाला नाही, कारण मी त्या मायलेकांच्या मध्ये काहीच बोलू शकत नव्हते. नीरजही शांतपणे त्याच्या आईची बडबड ऐकत होता.
आजपर्यंत तो त्याच्या आईला कधीच उलटं बोलला नव्हता. त्यानंतर नीरज कॅनडाला निघून गेला, पण मी इथे पूर्णपणे एकटी पडले होते. बाकी घराची तीच अवस्था होती. सर्वजण आपापल्या मस्तीत मग्न असायचे. नेहमी घरात सगळीकडे पसारा पडलेला असायचा. किचनमध्ये दिवसभर खरकटे भांडी पडून असायची, तर हॉलमध्ये इकडे तिकडे कपडे पडलेले असायचे. असेच दिवस जात होते आणि माझ्या अडचणीही वाढत होत्या. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे नीरजचा फोन लागत नव्हता आणि त्यानेही मला तिकडे गेल्यापासून एकदासुद्धा फोन केला नव्हता. माझ्या लहान दिराच्या सासरच्या मंडळींनी तिकडून तगादा लावला होता की लवकर लग्नाची तारीख काढा, अन्यथा आम्ही आमच्या मुलीचे लग्न दुसऱ्या ठिकाणी लावून देऊ. काही दिवसानंतर मला माझ्या सासूबाईंनी माझ्या खोलीतून बाहेर काढले आणि म्हणाले की आजपासून तू बाहेर वरांड्यात झोपायचे. मी गप मुकाट्याने माझा बिछाना उचलला आणि त्या दिवसापासून वरांड्यात झोपू लागले. मला शिवणकाम येत होते, त्यातून मी माझा खर्च भागवत होते. तरी मला माझ्या सासूबाईंचे टोमणे ऐकावे लागत होते. काही महिन्यांपूर्वी माझ्या मावशीचे निधन झाले होते, जिने माझा सांभाळ केला होता. त्यामुळे माझ्याकडे आता दुसरा मार्ग नव्हता. घरात 20 ते 22 लोकं असायची. त्या सगळ्यांचा मला एकटीला स्वयंपाक करावा लागायचा आणि माझी सासू, नणंद, जावा आराम करायच्या आणि इकडे तिकडे फिरण्यात आपला वेळ घालवायच्या. कारण माझ्या दोन्ही जाव्यांच्या घरची परिस्थिती खूप चांगली होती. त्या सतत त्यांच्या माहेरावरून काही ना काही आणायच्या. म्हणूनच माझ्या सासूबाई त्यांच्यावर खुश होऊन त्यांना घरातील कामे करून देत नव्हत्या. त्यामुळे घरातील सर्व कामांची जबाबदारी माझ्यावर पडायची आणि मला एकटीला सर्व काम करावे लागायचे. एके दिवशी माझ्या मुलाला खूप ताप आला होता, त्यामुळे मी स्वयंपाक करू शकले नाही. तेव्हा माझ्या सासूबाई मला म्हणाल्या, तुला या घरात फुकटचे जेवण मिळते, मग तुला आमचा स्वयंपाकही करता येत नाही का? शिवणकाम करून मी स्वतःचा खर्च भागवत होते, पण अंशच्या खर्चासाठी मी चिंतेत असायचे. माझ्या सासूबाई मला टोमणा मारत होत्या, ते मला सहन झाले नाही. मग मी सुद्धा रागात ओरडून म्हणाले, आई, अंशला ताप आला होता आणि मी काय अंशला माझ्या माहेरावरून आणले नाही. 22 लोकांचा स्वयंपाक मला एकटीलाच बनवावा लागतो आणि शिवणकाम करून मी माझा खर्च भागवते. आज अंशला ताप आला होता म्हणून मी स्वयंपाक केला नाही, तर तुम्ही लगेच मला बडबड करायला सुरुवात केली. माझ्या व्यतिरिक्त या घरात आणखीन 2 तुमच्या सुना आहेत, तुम्ही त्यांनासुद्धा सांगू शकला असता. माझ्या बोलण्यावर माझ्या सासूबाईंनी माझ्या तोंडावर एक जोरात चापट मारली आणि म्हणाल्या, तुझी जीभ खूप चरचर करायला लागली आहे.
त्यावेळी माझे सासरेही घरी होते. त्यांनीसुद्धा माझे बोलणे ऐकले होते. तसे पण मी सर्वांच्या डोळ्यात खुपत होते आणि या घरातून बाहेर काढायची सर्वांनाही चांगली संधी मिळाली होती. त्यानंतर सगळ्यांनी मिळून मला घरातून हाकलून दिले. माझ्या दोन्ही जावांनासुद्धा हेच हवे होते. त्या दोघींनी माझे सामान घराबाहेर फेकून दिले. थोडासासुद्धा त्यांनी विचार केला नाही की मला 3 वर्षांचा मुलगा आहे आणि मी माझ्या मुलाला घेऊन कुठे जाणार. मी माझ्या 3 वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन उभे होते आणि विचार करत होते की ही लोक इतके निर्दयी कसे असू शकतात. कमीत कमी यांनी माझा नाही तर माझ्या मुलाचा तरी विचार करायला हवा होता. त्यानंतर मी माझ्या सामानातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी उचलल्या आणि अंशला घेऊन रडत रडत रिक्षा स्टँडवर गेले. तिथून मी बस स्टँडला गेले. नाशिकच्या बसमध्ये बसून एका लांबच्या नातेवाईकाच्या घरी नाशिकला आले. तिथे पोचता पोचता रात्र झाली होती. पण तिथे गेल्यावर त्यांनी मला स्पष्ट शब्दात सांगितले की माझ्या पतीला असे कोणी घरात राहणे आवडत नाही. तू इथे तुझ्या मुलाला घेऊन रात्र काढू शकते, पण सकाळ होताच तुला इथून जावे लागेल. तिथेही त्यांनी मला झोपण्यासाठी बाहेर वरांड्यात जागा दिली होती. एवढेच नाही तर त्यांनी आम्हाला खाण्यासाठी फक्त नावालाच विचारले होते. नशीब वाटेत येताना एसटी एका धाब्यावर थांबली होती. तेव्हा तिथे मी माझ्या मुलासह काही बिस्किटे खाल्ली होती. आणि ही एक चांगली गोष्ट होती की निघताना मी एक चादर आणि छोटे ब्लँकेट घेतले होते. त्याचाच आता मला उपयोग होणार होता. ती रात्र मी झोपू शकले नाही. सकाळचा विचार करत राहिले की सकाळी कुठे जायचे, कारण माझ्या अशा काळात मला कुणीही आसरा देणार नाही हे मला इथे आल्यावर चांगले समजले होते. रडत रडत मी माझे डोळे मिटले. तेव्हा माझ्या मनात पहिला विचार आला तो म्हणजे सरला आजीचा. ती माझ्या मावशीच्या गावात राहत होती. ती आमची कुणी नातेवाईक नव्हती, फक्त माझ्या ओळखीचीच होती. पण तिचा स्वभाव खूप चांगला होता. त्यामुळे आता तीच माझी मदत करू शकते हे मला चांगले माहीत होते. त्यानंतर विचार करत करत मला कधी झोप लागली ते कळलेच नाही. सकाळी आंघोळ करून मी माझ्या चादर आणि ब्लँकेटची घडी घातली आणि माझ्या लहान मुलाला उचलून घेतले. पण आमच्याकडे कोणी लक्ष दिले नाही. त्यानंतर मी गुपचूप सामान आणि मुलाला घेऊन माझ्या मावशीच्या गावाला आले. तिथे गेल्यावर मी सरला आजीच्या घरी गेले. मला पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्यांना मी माझ्या परिस्थितीबद्दल सांगितले तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं आणि त्यांच्या डोळ्यातून पाणी आले. मग त्या म्हणाल्या, तू काळजी करू नकोस, इथे एक खोली रिकामी आहे, ती खोली आपण भाड्याने घेऊ. त्यांनी मला विचारलं, तुझ्याकडे पैसे आहेत ना? मी हो म्हणाले. शिवणकाम करून मी माझ्याजवळ काही पैसे साठवले होते. आता तेच पैसे माझ्या कामी येणार होते. एक समस्या माझी दूर झाली होती.
आणि दुसरी एक चांगली गोष्ट म्हणजे तिथेच जवळ एक कपड्यांचा कारखाना होता. सरलाजी मला म्हणू लागले की तुला त्या कारखान्यात काम मिळवून देण्याचा मी प्रयत्न करते. रात्रीचे जेवण झाल्यावर सरलाजी मला खोली दाखवायला घेऊन गेल्या. पण ते घर आधीच कोणीतरी भाड्याने घेतले होते. त्याच्या शेजारी आणखीन एक दुसरी खोली रिकामी होती. त्या खोलीचा मालक खूप कडक स्वभावाचा होता. ती एक छोटीशी खोली होती, ज्यात एक किचन ओटा आणि एक बाथरूम होते. ही छोटी खोली यावेळी माझ्यासाठी मला एखाद्या महालासारखी वाटत होती. या घराच्या अंगणात एक चेरीचे झाड होते. त्या झाडाने या घराचे संपूर्ण अंगण झाकले होते. त्यामुळे हे घर आणखीनच लहान वाटत होते. तरीही मला ते घर खूप आवडले होते. मी एक महिन्याचे भाडे मालकाला ॲडव्हान्समध्ये दिले होते आणि या घराची चावी माझ्या ताब्यात घेतली होती. दुसऱ्या दिवशी सरला आजीने कारखान्यात माझ्या कामाबद्दल विचारले आणि त्यांनी मला तिथे शिवणकामाचे काम मिळवून दिले. आता माझी राहण्याची आणि कामाची मोठी अडचण दूर झाली होती. मी आजीचे आभार मानले आणि माझे सामान त्या घरात शिफ्ट केले. त्या खोलीत एका बाजूला मी माझे सामान ठेवले होते आणि गरजेच्या सामानाची लिस्ट तयार केली. अंशने सकाळपासून काहीच खाल्ले नव्हते, त्यामुळे त्याला खूप भूक लागली होती. अंशला कडेवर घेऊन मी सामान आणि दूध आणायला बाहेर गेले. घरी आल्यावर मी पटकन दूध गरम केले आणि चपात्या केल्या. त्यानंतर अंशला पोटभर जेवू घातले आणि थोडे दूधही पाजले. मग मी जेवण केले. हळूहळू दिवस जात होते आणि मला बाहेर चुलीवर स्वयंपाक करावा लागत होता, कारण माझ्याकडे गॅस सिलेंडरसाठी पैसे नव्हते. पण हळूहळू माझ्या कामावर खुश होऊन कंपनीच्या मालकाने माझा पगार थोडा वाढवला होता. दिवसभर कपडे शिवून मी खूप थकून जायचे. मला खूप वाईट वाटायचे. पण जेव्हा एखादी तरुण स्त्री एकटी असते तेव्हा तिला खूप काळजी घ्यावी लागते. संध्याकाळी गल्लीतील स्त्रिया जेवण झाल्यावर आपापसात गप्पा मारत बसायच्या. त्यांना पाहून मलाही वाटायचे की त्यांच्याशी गप्पा माराव्यात. पण माझे दुसरे मन मला तसे करण्यापासून रोखत होते, कारण त्यांच्या घरात कमवणारे त्यांचे पती होते आणि माझ्या घरात कमवणारी फक्त मीच होते. आता मला कसलेच टेन्शन नव्हते. दिवसभर मी कष्ट करायचे आणि संध्याकाळी मुलासोबत जेवण करून झोपी जायचे. मी माझ्यावर होणाऱ्या सासरच्या अत्याचारापासून मुक्त झाले होते. पण रात्री झोपताना एकटेपणा मला सतावत होता आणि मला नीरजची खूप आठवण यायची. अंशही मला वारंवार त्याच्या पप्पांबद्दल विचारायचा, पण त्याच्या प्रश्नाला माझ्याकडे उत्तर नव्हते. अशातच वेळ निघून गेला आणि अंशू आता 5 वर्षांचा झाला होता.
मी त्याचे जवळच एका चांगल्या शाळेत ॲडमिशन केले होते. त्या दिवशी मी खूप रडले. मला नीरजची खूप आठवण येत होती. नीरजचं घर इथून खूप दूर होतं. तिथं जाणं माझ्यासाठी एखाद्या मोठ्या संकटापेक्षा कमी नव्हतं. ज्यांनी मला घराबाहेर काढलं होतं त्यांच्याकडून मला काही अपेक्षा नव्हती. सुरुवातीला मी माझ्या सासरी फोन करून नीरजबद्दल विचारणा केली. पण माझा आवाज ऐकून ते फोन कट करायचे. माझ्या सासरच्या घराशेजारी एक बाई राहायची. ती खूप चांगली होती. एके दिवशी मी माझ्या सासरी गेले या विचाराने की कदाचित त्या शेजारच्या बाईच्या घरी जाऊन नीरजची काही माहिती काढू शकेल. पण तिथे गेल्यावर मला एक वेदनादायक अपघाताची माहिती मिळाली. माझ्या लहान दिराने दिवाळीनिमित्ताने घरात बरेच फटाके आणून ठेवले होते. ते फटाके तो एक स्टॉल लावून तिथे विकणार होता. पण घरात शॉर्ट सर्किटमुळे त्या फटाक्यांना मोठी आग लागली आणि त्या आगीत माझ्या सासरच्या घरातील 10 जणांनी आपला जीव गमावला, ज्यात माझे सासू सासरे, दीर, जावा आणि त्यांची मुलं यांचा समावेश होता. तर घरातील काही मुलं जखमी झाले होते. ही सगळी बातमी मला शेजारच्या बाईकडून कळली होती. मी धावत जाऊन घराचा दरवाजा ठोठावला तेव्हा माझ्या नंदेने दरवाजा उघडला, पण मला पाहताच तिने पुन्हा दरवाजा बंद केला. नंदेने मला घरात येऊही दिले नाही. त्यावेळी घरात दिराची लहान मुलंही होती. मी रडत रडत पुन्हा माझ्या घरी आले. बरेच दिवस मी अपघाताचा विचार करत राहिले. नंतर हळूहळू मी माझ्या कामात व्यस्त झाले. पण आता कारखान्यात काम कमी झाले आणि पैसेही कमी मिळू लागले. पुढे असे चालू राहिले आणि काही दिवसांनी कारखाना बंद पडायच्या मार्गावर आला आणि माझ्या समस्या वाढू लागल्या. अशा परिस्थितीत मी अंशच्या शाळेची फी कशी भरणार याचे मला टेन्शन असायचे. अनेकदा माझ्या शेजारी राहत असलेली एक बाई मला सांगायची की ज्या घरात तू राहत आहे त्या घरावर एका आत्म्याची सावली आहे. मलाही त्या बाईचे म्हणणे बरोबर वाटू लागले आणि मी विचार करू लागले की त्यामुळेच माझ्यावरही एकामागून एक संकटे येत आहेत. एके दिवशी मी समोरच्या दुसऱ्या बाईला विचारले की काकू, हे खरे आहे का? मी राहते त्या घरात आत्मा वगैरे असे काय आहे का? तेव्हा ती थोडीशी हसली आणि शांत झाली. मी खूप विचारल्यावर त्यांनी सांगितले की इथे एका दरोडेखोराचा मृत्यू झाला आहे. जेव्हा या लाईनीतील घरं बांधले जात होते तेव्हा इथे एक घटना घडली होती. पोलिसांकडून इथे एक दरोडेखोर मारला गेला होता. असे म्हणतात की तू ज्या घरात आता राहत आहे तेव्हा हे घर बांधायचे काम चालू होते आणि याच घरात तो दरोडेखोर येऊन लपला होता. तेव्हा पोलिसांच्या चकमकीत तो दरोडेखोर याच घरात मारला गेला. लोक म्हणतात की अजूनही त्याचा आत्मा इथे भटकत आहे. त्या बाईचे बोलणे ऐकून माझे मन थरथर कापले.
अशा गोष्टींवर माझा फारसा विश्वास बसत नव्हता. पण ज्या प्रकारे काकूंनी मला ही गोष्ट सांगितली होती त्यामुळे आता मला भीती वाटू लागली. हळूहळू एकही पैसा माझ्याजवळ उरला नव्हता. पिठाचा डबा झाडून काढल्यावर कुठे ओंजळभर पीठ बाहेर पडले आणि मी त्या पिठाची एक लहान चपाती बनवली आणि अंशूला खाऊ घालून झोपी लावले. दुपारची वेळ होती. मला आता पैशांची चिंता खूप सतावत होती आणि वरतून या घराची भीती. मी घर सोडू शकत नव्हते, कारण माझ्याकडे काहीच पैसे शिल्लक नव्हते आणि 2 महिन्यांचे घरभाडे थकले होते. आता पुन्हा माझ्यावर वाईट वेळ आली होती. मला समजत नव्हते की मी काय करावे. मग मी देवापुढे हात जोडून म्हणाले, हे परमेश्वरा, तू माझी ही कसली परीक्षा घेत आहे? तुला माझ्या लहान मुलावरही दया येत नाही का? दिवसेंदिवस माझ्या समस्या वाढत चालल्या आहेत. कृपया मला या संकटातून बाहेर काढ. आता तूच मला मदत करू शकतो. रडून रडून माझी अवस्था वाईट झाली होती. त्यानंतर मी बाहेर अंगणात आले. गेल्या 2 दिवसांपासून मी काही खाल्ले नव्हते. मला खूप भूक लागली होती. मी कोणाकडे काही मागूसुद्धा शकत नव्हते, कारण याआधीच मी समोरच्या काकूंकडून 200 रुपये घेतले होते. मी अंगणाच्या एका बाजूला कोथिंबीर, लसूण लावले होते, तर दुसऱ्या बाजूला कांदे बटाटे लावले होते. आणि याआधी मी बटाटे काढले होते, पण आता भुकेमुळे मी विचार केला की जर 2-3 बटाटे मिळाले तर माझे भाजीचे काम होईल. या विचाराने मी एका लाकडाच्या साहाय्याने खोदून बटाटे काढण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा मला खाली काही कठीण असल्याचे जाणवले. मी पटापट खोदायला चालू केले. खाली काहीतरी वस्तू असल्याचे मला जाणवत होते. आता माझ्या शंकेचे विश्वासात रूपांतर झाले होते. नक्कीच खाली काहीतरी असू शकते असे मला वाटत होते. मी चटकन पळत जाऊन किचनमधून चिमटा घेऊन आले. 2 दिवसांपासून उपाशी असूनही माझ्यात एवढी ताकद कशी आली होती माहीत नाही. मी चिमट्याने खोदायला सुरुवात केली. त्यानंतर मी हाताच्या साहाय्याने माती काढू लागले. तेव्हा मला मातीच्या खाली एक लाकडी बॉक्स दिसला. मी चटकन तो बॉक्स उघडला तर मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. त्या बॉक्समध्ये बरेच नोटांचे बंडल आणि सोन्याचे दागिने होते. ते पाहून मी थक्क झाले. मी पटकन खोलीतून एक कापडी पिशवी आणली आणि त्या बॉक्समधले सर्व काही पिशवीत भरले आणि ती पिशवी खोलीत नेऊन ठेवली. जेणेकरून कोणाला शक येऊ नये म्हणून मी ती जागा पुन्हा सपाट करून ठेवली. माझ्या आतून आवाज आला की आता माझ्या सर्व समस्या संपतील. संध्याकाळी घरी मालक भाडे मागण्यासाठी आला आणि म्हणाला, 2 महिने झाले मला भाडे मिळाले नाही. आता मी तुझे काही ऐकणार नाही आणि तुला हे घर सोडून दुसरीकडे जावे लागेल. मी तुला तुझे सामान नेऊ देणार नाही.
ते सामान विकून मी माझे पैसे वसूल करेन. यावर मी म्हणाले, याची काही गरज नाही, मी लगेच तुम्हाला तुमचे 2 महिन्याचे भाडे देऊन टाकते. मी पैसे आणून त्याच्या हातात ठेवले. त्यानंतर तो निघून गेला. अंशला पाहून मी रडू लागले. अंशसुद्धा माझ्याकडे बघून रडू लागला आणि म्हणू लागला, मम्मी, आता आपल्या घरात काही खायला नाही आणि आपल्याकडे पैसेही नाहीत, म्हणून सगळे आपल्याशी भांडतात. मी अंशचे अश्रू पुसले आणि म्हणाले, बेटा, असं काही नाही, आता सर्व काही ठीक होईल. त्यानंतर त्याला घेऊन मी दुकानात गेले आणि थोडेफार सामान खरेदी केले. मग स्वयंपाक करून त्याला पोटभर जेवू घातले आणि मी सुद्धा पोटभर जेवण केले, कारण 2 दिवसांपासून मी काहीच खाल्ले नव्हते. आता पोटात अन्न गेल्यावर मी जरा भानावर आले होते. मग मी शांत डोक्याने विचार करू लागले की आता पुढे काय करायचे. जर लोकांना कळले तर माझ्याकडे इतके पैसे आहेत तर ते या पैशासाठी माझा आणि माझ्या मुलाचा जीव घेतील. मी विचार केला की इथून पुढे मी असेच गरीब असल्यासारखे राहील, त्यामुळे कोणालाही माझ्यावर शंका येणार नाही. रात्री मी पुन्हा पिशवी उघडून पाहिली. त्यात बरेच दागिने आणि रोख रक्कम होती. ते पाहिल्यावर माझ्या लक्षात आले की हे सर्व त्या दरोडेखोराचेच असावे, ज्याचा इथे पोलिसांच्या चकमकीत मृत्यू झाला होता. हळूहळू असेच दिवस जात होते आणि मी शेजारी पाजाऱ्यांना सांगितले होते की माझे पती कॅनडात कामाला आहेत आणि ते तिकडून मला दर महिन्याला पैसे पाठवतात. मी अंशला शाळेत सोडून लवकर घरी परत यायचे, कारण मला भीती वाटायची की घरात चोरी होईल. मी वारंवार पिशवी उघडून बघायचे. एके दिवशी एक बाई माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, मला माहीत आहे की तुझे पती तुला पैसे पाठवतात, त्यातून तू तुझे घर चालवते. तरीही तुला जर पैशांची गरज असेल तर मी तुला एक काम मिळवून देईन. एक हवेली आहे आणि त्या हवेलीच्या मालकाला काम करण्यासाठी एक सुंदर मुलगी हवी आहे. मी त्याला चांगलं ओळखते आणि तू खूप सुंदर आहे. मी काय बोलत आहे ते तुला समजत आहे ना? तू एवढ्या गरिबीत तुझे आयुष्य जगत आहे आणि तुझा पती तुला सोडून परदेशात गेला आहे. तो तिकडे मजा करत आहे. त्याला तुझी आणि तुझ्या मुलाची अजिबात काळजी नाही. तुलाही तुझे आयुष्य जगण्याचा अधिकार आहे. तू तुझ्या सौंदर्याचा फायदा घेऊ शकते आणि ऐशोआरामाचे आयुष्य जगू शकते. हे ऐकून माझे रक्त सळसळले. मला तिला कानाखाली मारायची होती, पण मी स्वतःला शांत केले आणि रागात तिला म्हणाले, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून निघून जा. ती बाई निघून गेल्यावर मी रडायला लागले. या जगात मला कोणाचाच आधार नव्हता. नीरजची मला खूप आठवण येत होती. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. कोणीतरी दारावर ठोठावले. तेव्हा रात्रीचे 12 वाजले होते. मी घाबरत दरवाजाजवळ गेले आणि विचारले, तुम्ही कोण आहात?
पण बाहेरून काहीच आवाज आला नाही. त्यानंतर पुन्हा दार ठोठावल्याचा आवाज आला. आता मी पूर्णपणे घाबरले होते. मी पुन्हा विचारले, तुम्ही कोण आहात? मग बाहेरून आवाज आला, मी घराचा मालक आहे. ते म्हणत होते की, बेटा, माझ्या मिसेसची तब्येत खूप खराब आहे. प्लीज माझ्या मिसेसला दवाखान्यात नेण्यासाठी मला मदत कर. माझे घरमालक अंदाजे 55 वर्षाचे वृद्ध व्यक्ती होते. मी विचार केला की काकूंची तब्येत खराब आहे आणि मला त्यांच्याकडे जावे लागेल. त्यांचा स्वभाव खूप कडक होता, त्यामुळे गल्लीतील कोणी त्यांच्याशी बोलत नव्हते. पण मी त्यांची भाडेकरी होते, त्यामुळे माझे कर्तव्य होते की मी त्यांना जाऊन भेटावे. आणि ही माझी सर्वात मोठी चूक होती की मी त्या वृद्ध मालकावर विश्वास ठेवला आणि दरवाजा उघडला. त्या वृद्धाने माझे तोंड दाबून मला घरात ओढले आणि घराचा दरवाजा बंद केला. त्यानंतर ते माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू लागले. मी रडत होते आणि त्यांना माझ्या इज्जतीची भीक मागत होते, पण ते मला सोडायला अजिबात तयार नव्हते. ते मला म्हणत होते की तू मला खूप आवडते, तू मला खुश कर, मीही तुझा एकटेपणा दूर करेल. तू अजून किती दिवस तुझे आयुष्य तळमळीत घालवणार? त्याने माझे तोंड दाबून ठेवले होते. माझा आवाज बाहेर जात नव्हता. मी स्वतःला त्याच्यापासून सोडवण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा त्या झटापटीत मी त्या मालकाच्या हातातून निसटून खाली पडले आणि मी जवळ असलेले दांडके उचलून त्याच्या डोक्यात मारले. ते वेदनेने किंचाळत खाली जमिनीवर पडले. मी चटकन पैसे आणि दागिने असलेली पिशवी उचलली आणि अंशला घेऊन खोलीच्या बाहेर पळाले. पळत पळत येऊन मी मुख्य रस्त्यावर आले. रस्त्यावर मी बराच वेळ पळत होते. मग मी एका चौकात येऊन थांबले. मला खूप दम लागला होता आणि अंशसुद्धा आता पळू शकत नव्हता. मी खूप घाबरले होते. दम लागल्यामुळे अंशला घेऊन मी तिथेच एका साईडला बसले. काही वेळाने मागून कोणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी घाबरत मागे वळून पाहिले तर मला विश्वास बसत नव्हता. माझ्या मागे नीरज उभा होता. मी नीरजच्या पायाला पकडून मोठमोठ्याने रडत होते. तिथून येणारे जाणारे लोक आमच्याकडे बघत होते. नीरजने मला उभे केले आणि शांत केले आणि अंशला कडेवर घेऊन त्याच्यावर खूप प्रेम केले. अंशने सुरुवातीला नीरजला ओळखले नाही, पण नंतर त्याच्या लक्षात आले की हेच आपले वडील आहेत, कारण त्याच्यासमोर मी नीरजचे पुन्हा पुन्हा नाव घेत होते. आणि नीरज जेव्हा परदेशात गेला होता तेव्हा अंश खूप लहान होता, तरी त्याला त्याच्या वडिलांचा चेहरा लक्षात होता. आम्हाला रडताना पाहून नीरजसुद्धा रडू लागला. त्यानंतर तिथून आम्ही सरला आजीच्या घरी गेलो.
नीरजने सांगितले की परदेशात माझ्यासोबत खूप मोठी फसवणूक झाली होती. तिकडे त्यांनी माझ्याकडून खूप चुकीचे कामे करून घेतली. संधी मिळताच मी गुपचूप त्यांच्या तावडीतून पळ काढला आणि आपल्या भारतात परत आलो. पण घरी गेल्यावर समजले की सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. गल्लीतील लोकांनी सांगितले की तुझ्या आईने तुझ्या पत्नीला घरातून हाकलून दिले. ते ऐकून मी पूर्णपणे तुटलो होतो. आधीच हे ऐकले होते की माझ्या कुटुंबातील 10 जणांचा होरपळून मृत्यू झाला आणि त्यानंतर तुझ्याबद्दल ऐकायला मिळाले. मी तुझा खूप ठिकाणी शोध घेतला, पण तू कुठेच मला भेटली नाही. त्यानंतर माझ्या लक्षात आले की तुझ्या मावशीच्या गावात जाऊन तुझा शोध घ्यावा म्हणून मी इकडे आलो होतो आणि नशिबाने आपली भेट घडवून दिली. तो त्याच्या कुटुंबियाबद्दल माझी माफी मागत होता आणि म्हणत होता की त्यांना त्यांच्या कृत्याची शिक्षा मिळाली आहे. मग मी नीरजला माझी सर्व कथा ऐकवली आणि त्याला त्या पैशांबद्दलही सांगितले. त्यातले काही पैसे आम्ही सरला आजीला दिले. पुढे जाऊन ते पैसे आम्ही सर्व गरिबांमध्ये वाटले आणि त्यातील काही पैशातून नीरजने स्वतःचा बिझनेस चालू केला. असाच देवाचा आशीर्वाद सतत आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही खूप आनंदी आहोत. मित्रांनो, ही कथा आवडल्यास लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.